नाशिकच्या येवला तालुक्यातील ग्रामीण भागात गुन्हेगारीचे प्रमाण वाढले असून पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवत येवला तालुक्यातील आंबेगाव येथून ऋषिकेश मोतीराम माळी आणि निफाड तालुक्यातील मरळगोई येथून सोपान निवृत्ती जगताप या दोघां संशयित आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्या ताब्यात एक गावठी कट्टा आणि तीन जिवंत काडतूस मिळून आले आहे. पोलिसांनी आर्म एक अंतर्गत दोघांवर गुन्हा दाखल केला असून या कारवाईसाठी लासलगाव पोलिसांची देखील मदत घेण्यात आली असून पुढील तपास येवला तालुका पोलीस करत आहे.
येवला तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील आंबेगाव येथील इसम नामे ऋषिकेश माळी या व्यक्तीकडे गावठी कट्टा असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने अ, काल रात्री आम्ही कोम्बिंग ऑपरेशन राबवले. त्यामध्ये अ, दोन इसमांना ताब्यात घेण्यात आले. त्याच्यामध्ये दुसरा इसम हा सोपान निवृत्ती जगताप, राहणार मरळगोई, तालुका निफाड अ, येथील अ, होता. त्याला ताब्यात घेऊन त्यांच्याकडून अ, एक गावठी कट्टा व तीन जिवंत काडतूस जप्त करण्यात आले आहे. स- अ, सदर का कारवाई येवला तालुका पोलीस स्टेशन अ, येथील P S I Bahir, P C Sagar Bankar, P C Shinde, P C Jagtap अ, सह अ, येवला अ, लासलगाव पोलीस स्टेशन अ, येथील कर्मचारी अ, बारगळ व असे मिळून अ, कामगिरी केलेली आहे.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.